श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Swami Krupa या चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर उद्या आहे धनत्रयोदशी आणि धनत्रयोदशीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर बघा, धनत्रयोदशीचे महत्त्व काय आहे, धनत्रयोदशीची पूजा कशी करावी, त्या दिवशी सेवा कोणत्या कराव्या, हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आता धनत्रयोदशीचा नेमका अर्थ काय आहे, त्याचे महत्त्व काय, हे आपण बघूया. तर Dhanvantari देव म्हणजेच धन व आरोग्याची वाढ करणारे देव. त्या दिवशी धन्वंतरी जयंती म्हणून सुद्धा साजरी केली जाते. आणि तिसरं म्हणजे धनत्रयोदशीचा दिवस हा लक्ष्मी प्राप्तीचा दिवस सुद्धा मानला जातो. तर आता या दिवशी देवी लक्ष्मी आणि भगवान धन्वंतरी यांच्या पूजनाने धन, आरोग्य आणि समृद्धी प्राप्त होते. धन्वंतरी जयंती म्हणजेच धनत्रयोदशीच्या दिवशी भगवान धन्वंतरी आयुर्वेदाचे जनक समुद्रातून अमृत कलश घेऊन प्रकट झाले, त्यामुळे हा दिवस आरोग्य दीर्घायुष्याचा दिवस मानला जातो. त्याच दिवशी लक्ष्मी प्राप्तीचा सुद्धा दिवस मानला जातो. या दिवशी केलेली पूजा, दीपदान, सुवर्ण, चांदी खरेदी अत्यंत शुभ आणि फलदायी मानली जाते. मग तुम्ही त्यामध्ये कुठलाही कलश घेऊ शकता, त्या दिवशी तुम्ही धने खरेदी करू शकता, त्या दिवशी तुम्ही थोडेसे एक सुवासिक तांदूळ पण खरेदी करू शकता. जरी तुम्ही एखाद्या किराण्यामध्ये वगैरे तांदूळ घेतले असतील तरी पण उद्या धनत्रयोदशीला तुम्ही एक सुवासिक एक थोडेसे का होईना पण तांदूळ तुम्ही घेऊन यायचे दुकानातून. तांदूळ, धने, परत नंतर आपले आपण झाडू वगैरे म्हणतो ना, सुरई, ती पण खरेदी करायची आहे. आता बऱ्याच घरांमध्ये अशी पण पद्धत आहे की आपण भाकरी किंवा चपाती वगैरे ठेवण्यासाठी वगैरे जे आपण दुर्डी म्हणतो ना, आमच्या इकडे तर दुर्डी म्हणतात, ही दुर्डीसुद्धा छोटीशी टोपलीसुद्धा त्या दिवशी घेतली जाते. खडा मीठ त्या दिवशी आणलं जातं. पण आता उद्या शनिवार आहे, मग शनिवारी मीठ आमच्या इकडे तरी आणत नाहीत. मग तुम्ही आज शुक्रवारी आणून ठेवा. शुक्रवारी मोठं मीठ जे असतं म्हणजे खडा मीठ, ते खरेदी करावं, खूप चांगलं असतं लक्ष्मी प्राप्तीसाठी. मोठं मीठ जे असतं ते शुक्रवारी खरेदी करा आणि त्याची पूजा तुम्ही उद्या केली तरी चालते. परत नंतर दुसरं अजून काही बाकीच्या ज्या गोष्टी आपल्याला घ्यायच्या आहेत, देवाचं साहित्य म्हणा, कमळगट्ट्याचे मणी, कवड्या, श्रीयंत्र वगैरे, तुम्ही ज्या काही देवाच्या रिलेटेड वस्तू आहेत आणि ह्या ह्या मेन मेन ज्या गोष्टी आहेत ते तुम्ही उद्या खरेदी करू शकता. तर आता बघा, आता आपण धनत्रयोदशीची पूजा कशी करावी ते आपण बघणारच आहोत. आता सगळ्यांची साफसफाई तर करून झालेलीच आहे, पण एक चौरंग किंवा पाट वगैरे घ्यायचा आहे, त्यावरती लाल वस्त्र अंथरायचं आहे. लाल वस्त्र अंथरल्याच्या नंतर एका साईडला कलश मांडणी करायची आहे. कलशामध्ये 1 रुपया सुपारीचं, 1 रुपया सुपारी, हळद कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं. त्यामध्ये विड्याची 5 पानं ठेवून त्यावरती नारळ ठेवायचा आहे. हे सगळं झाल्याच्या नंतर परत नंतर त्या बाजूला धन्वंतरी देवतांचा तुमच्याकडं फोटो असेल, मूर्ती असेल ठीक, किंवा फोटो असेल तरी पण छान, तुम्ही दोन्हीपैकी काही ठेवू शकता. आणि हे दोन्ही नसेल तर तुम्ही सुपारीची पण मांडणी करू शकता. पण एवढं करा की सुपारी जी आहे ना ती तुम्हाला या वर्षीची पूजा झाल्याच्या नंतर एखाद्या बॉक्स म्हणजे एखाद्या छोट्या डब्बीमध्ये वगैरे टाकून त्या सुपारीचं नाव टाकून ती सुपारी वेगळी ठेवा. कारण काय होतं, अशा बऱ्याचशा सुपाऱ्या सगळ्या एकत्र होतात, मग आपल्यालाच कळत नाही कुठल्या देवाच्या नावाने आपण सुपारी ठेवली होती. मग तुमच्याकडे प्रतिमा असेल तर ठीक, किंवा मग तुम्ही उद्या ती खरेदी पण करू शकता, काही अडचण नाही. परत नंतर एक विडा घ्यायचा, विड्यावरती थोडेसे तांदूळ ठेवायचे, त्याच्यावरती हळद कुंकू अक्षदा हळद कुंकू अर्पण करून त्यावरती गणपती बाप्पांची जी मूर्ती आहे, बघा आपण कधीही कुठलीही पूजा करत असताना पहिल्यांदा गणपती बाप्पांना मान दिला जातो. गणपती बाप्पांच्या पूजनाने सर्व पूजा आपण केली जाते. गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा, गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची. आणि हा अजून एक सांगायचं विसरले, ही सगळी पूजा करण्याच्या आधी तुम्हाला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. देवाला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, देवाला प्रार्थना करायची, ही जी मी पूजा करत आहे तुमच्या प्रकाशाच्या छायेमध्ये करत आहे आणि ही माझी केलेली पूजा मी मनोभावे करत आहे, ही माझी केलेली पूजा देवापर्यंत पोहोचू द्या, हीच तुमच्या चरणी प्रार्थना, असं म्हणून दिव्याचं दर्शन घेऊन परत पूजा वगैरे सगळी अजून करायची आहे. मग आता गणपती बाप्पांचं झालं, नंतर तुमच्याकडं लक्ष्मी मातेची मूर्ती असेल तर ठीक, किंवा मग गेल्या वर्षी तुम्ही पूजा वगैरे केल्यानंतर लक्ष्मी स्वरूप जी सुपारीचं पूजन केलं होतं ती सुपारी पण घेऊ शकता. मग आता सुपारीचा अभिषेक करताना तुम्ही ओम श्रीम ह्रीम महालक्ष्मी नमः म्हणू शकता किंवा ओम महालक्ष्मीचं विद्महे विष्णू पत्नीचं धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात या मंत्राचा सुद्धा जप करू शकता. आणि तो 108 वेळा जप करत करत किंवा 16 वेळा करा, 11 वेळा करा किंवा 21 वेळा करा, या मंत्राचा जप करत करत त्या मूर्तीचा अभिषेक करून ती मूर्ती त्या विड्याच्या पानावरती ठेवायची, त्या खाली पण अक्षदा ठेवायच्या, हळद कुंकू अर्पण करायचं आणि ती मूर्ती स्थापन करायची. परत नंतर देवांना धूप दीप ओवाळून धन्वंतरी मातेची पूजा वगैरे करून धूप दीप ओवाळून दर्शन घ्यायचं. आणि जो तुम्ही धन्वंतरी देवतांचा जो फोटो ठेवला आहे त्यासमोर तुमच्याकडं मग तुम्ही आयुर्वेदामधल्या ज्या गोष्टी असतात ना आपल्या घरात, मग समजा दालचिनी आहे, लवंग आहे, विलायची आहे, बडीशोप आहे, मिरे आहेत, बऱ्याचशा काय ज्या तुमच्याकडं मसाल्याच्या वस्तू आहेत बघा, तमालपत्र, मेन तमालपत्र पण खूप महत्त्वाचे असतात. हां, तमालपत्र ही सगळी जी तुमच्याकडं मसाल्याची पदार्थ आहेत ते एखाद्या छोट्याशा बाउलमध्ये घ्या आणि ती सगळी त्या फोटोच्या समोर ठेवा आणि त्याचे पण हळद कुंकू अक्षदा अर्पण करून त्याची पण पूजा करा, कारण हे सगळे आयुर्वेदासाठी खूप उपयुक्त आहेत.
परत हे सगळं झाल्याच्या नंतर बघा ते असं तुमच्याकडे ते आता त्याला काय म्हणतात मला माहीत नाही, पण आमच्याकडे तरी बोळके म्हणतात. छोटे छोटे जे बोळके असतात मग ते तुम्ही 5 घ्या, 7 घ्या, तुमच्या मनानुसार तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे घ्या. मग त्यामध्ये मूग, हरभरा, तूर डाळ, हरभरा डाळ, तांदूळ, तुमच्याकडे जे काही घरात ग्रोसरी म्हणजे जे काही धान्य असतील किंवा कडधान्य असतील, ज्वारी, गहू, बाजरी, हे सगळं, उडीद, हे सगळं तुम्ही त्या कलशामध्ये भरायचं आणि ते त्या पूजेच्या समोर ते कलश ठेवायचे. मग ते कलश सगळे ठेवल्याच्या नंतर त्याला पण हळद कुंकू अक्षता अर्पण करायची आणि त्या प्रत्येक कलशामध्ये एक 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 रुपयाचं नाणं पण ठेवलं तरी खूप चांगलं. त्या प्रत्येक कलशामध्ये एक एक नाणं ठेवायचं, एक एक रुपयाचं नाणं ठेवायचं, त्याची पूजा करायची, फुल अर्पण करायचं आणि मग परत नंतर दर्शन घ्यायचं. आणि ह्या त्या उद्या पूजा केल्याच्या नंतर यांना नैवेद्य म्हणून आपण काय अर्पण करायचं आहे तर धने आणि गुळ अर्पण करायचं आहे. आणि ज्यावेळेस आपण हे धने आणि गुळ अर्पण करणार आहोत त्यावेळेस धन्वंतरी मातेला प्रार्थना करायची आहे, धन्वंतरी देवतांना प्रार्थना करायची आहे की धन्वंतरी देवता तुम्ही माझ्या घरामध्ये सुख, आयु, आरोग्य लाभू द्या, माझ्या घरामध्ये सगळ्यांना खूप चांगलं हेल्दी आरोग्य लाभू द्या, माझ्या घरात कधीही कोणी आजारी पडू देऊ नका. लक्ष्मी मातेला पण प्रार्थना करायची, माझ्या घरात सुख, संपदा, समाधान लाभू दे, माझ्या घरात कधीही कशाची कमी पडू देऊ नको, हीच तुझ्या चरणी प्रार्थना आणि तुझा सतत वास माझ्या घरामध्ये असू दे, हीच तुझ्या चरणी प्रार्थना म्हणायचं. आणि मग परत नंतर पूजा झाल्याच्या नंतर सर्वांनी एकत्र येऊन, सगळ्या परिवाराने एकत्र येऊन आरती वगैरे करायची. आणि धन्वंतरी देवाचा जो मंत्र आहे तो तुम्ही त्या आता नुसती पूजा करून चालणार आहे का? नाही, तर तुम्ही उद्या 108 वेळा धन्वंतरी देवाचा मंत्राचा जप सुद्धा करायचा आहे. तर आता तो मंत्र कोणता मी सांगते. हा मंत्र मला शक्य झाल्यास मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देईल. तर मंत्र आहे ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वंतरे अमृतकलश हस्ताय सर्वामय विनाशनाय त्रैलोक्यनाथाय श्री महालक्ष्मी नमः. आता शक्य असल्यास तुम्ही 51 वेळा म्हणा, 108 वेळास म्हणा किंवा 21 वेळा म्हणा, तुमची इच्छा. परत नंतर दुसरा आहे लक्ष्मी गायत्री मंत्र. ओम श्री महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमही तन्न लक्ष्मी प्रचोदयात. ही या मंत्राचा पण जप 108 वेळा करायचा आहे. विष्णू गायत्री मंत्र ओम श्री नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमही तन्न विष्णू प्रचोदयात. या मंत्राचा जप सुद्धा 108 वेळा म्हणायचा आहे. मग तुम्ही साध्या माळेवर करू शकता किंवा तुम्ही काउंटर असेल तुमच्याकडे जपाचा काउंटर त्यावरती करा, नाही नसेल तुमच्याकडे कमळगठ्ठ्याची माळ असेल तर कमळगठ्ठ्याच्या माळेवर करा. आणि खरंच खूप छान अनुभव येतो. मी सुद्धा हे मंत्र सगळ्या मंत्रांची सेवा मी कमळगठ्ठ्याच्या माळेवर करते. म्हणजे जे लक्ष्मीचे जेवढे मंत्र असतात ना, लक्ष्मी आणि विष्णूचे, तेवढे सगळे मंत्र मी कमळगठ्ठ्याच्या माळेवरच करते. आता परत नंतर गायत्री मंत्र म्हणायचा आहे. तुम्हाला मग गायत्री मंत्र शक्य असल्यास 108 वेळा म्हणा, नाहीतर मग 16 वेळेस म्हटला तरी चालेल. परत कालभैरवाष्टक पण म्हणायचं आहे एक वेळा. परत नंतर महामृत्युंजय पण मंत्र म्हणायचा आहे. आणि ही सगळी सेवा झाल्याच्या नंतर एक माळ श्री स्वामी समर्थ जपाचा पण एक माळ करायची आहे. बघा, कारण या सगळ्या सेवा करण्याचं आपल्याला म्हणजे जे असतं ना, खूप छान वाटतं. घरामध्ये एक पॉझिटिव्हिटी निर्माण होते आणि घरामध्ये सतत लक्ष्मीचा वास राहतो, घरामध्ये समाधान वाटतं. खूप छान सेवा करा. आणि परत नंतर त्या दिवशी जे आपल्याला धन खरेदी जे करायचं आहे, मग प्रत्येक वेळेस आपणच काय चांदी किंवा चांदी म्हणा किंवा मग दुसरं सोनं असेल आपण खरेदी करू शकत नाही, कारण सध्याला सोन्याचा भाव पण खूप वाढ. आता या दिवशी धन खरेदी केल्यामुळे या दिवशी चांदी, सोने, नवे भांडे किंवा नवीन वस्तू खरेदी करणं शुभ मानलं जातं. यामुळे घरात संपत्ती आणि लक्ष्मी स्थायिक होते. आता दीपदान काय करायचं, तर संध्याकाळी यमराजासाठी दक्षिण दिशेला घराच्या बाहेर एक दीप लावणं अत्यंत शुभ मानलं जातं. यालाच दीपदान म्हणतात. याचा अर्थ असा, अकाल मृत्यूचे भय नाहीसे होते. आरोग्य सेवा, दीनदुबळ्यांना औषधे, अन्न, वस्त्र दान करणे हे धन्वंतरी सेवेचे श्रेष्ठ रूप आहे. गोसेवा, तुळशी पूजन म्हणजेच काय, गाईला गूळ, चारा किंवा तूप दिल्यास पाप नष्ट होतात. तुळशीपाशी दिवा लावणे ही महत्त्वाचे आहे. आणि या दिवाळीमध्ये आपल्याला रोज तुळशीपाशी तुपाचा दिवा लावायचा आहे. आणि बघा, ज्यावेळेस आपण तुळशीपाशी पण तुपाचा दिवा लावत असतो ना, त्यावेळेस आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते असं म्हणतात. भक्तिभावाने लक्ष्मीचे स्मरण करायचं आहे. शुभ लाभ, सौख्य, समृद्धी अशी भावना ठेवून पूजा करावी. हीच मनोभावे प्रार्थना करायची देवाला आणि आपण सेवा करायची. आणि बघा, जे आपण धनत्रयोदशीची जी मांडणी करणार आहोत ना धन्वंतरी देवताची, ती तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे उठल्याच्या नंतर आंघोळ वगैरे झाल्याच्या नंतर तुम्ही सगळं आवरतात ना घरातलं, मग परत नंतर एकदा साखरेचा नैवेद्य दाखवायचा किंवा परत धने आणि गुळाचा नैवेद्य दाखवायचा, धूप दीप ओवाळायची आणि दर्शन घ्यायचं. काही चुकलं असेल माफ करा. यापेक्षा पण छान पद्धतीनं पुढच्या वर्षी अजून सेवा करून घ्या, हीच तुमच्या चरणी प्रार्थना. आणि माझ्या घरामध्ये सुख, आयु, आरोग्य, समृद्धी लाभू द्या आणि तुमचा सतत वास माझ्या घरात असू द्या, हीच तुमच्या चरणी प्रार्थना असं म्हणायचं. आणि तुम्ही मग उत्तर पूजा केली तरी चालेल. जे काही तुम्ही विड्याचे पानं वगैरे ठेवलेत ते विड्याचे पानं तुम्ही निर्माल्यात टाकू शकता. मसाल्याचे पदार्थ तुम्ही तुमच्या वापरात घ्या आणि जे काही तुम्ही कलशातलं पाणी वगैरे ठेवलेलं आहे ते तुम्ही झाडाला टाकलं तरी चालेल. आणि जो कलशावर नारळ ठेवलेला आहे ते तुम्ही लक्ष्मीपूजनला घेऊ शकता.
परत नंतर जे तुम्ही बोळक्यामध्ये जे धान्य ठेवले आहे तो तुम्ही त्या धान्यामध्ये ठेवा. एक एक रुपयाचं कॉईन पण तुम्ही असंच देवाच्या साहित्यामध्ये जपून ठेवा, जेणेकरून तुम्हाला ज्यावेळेस पण कुठली पूजा वगैरे करायचं आहे, आता लक्ष्मीपूजनाला लागणारच आहे ना, मग त्यावेळेस ते आणखीन ते कॉईन तुम्हाला उपयोगात येतील. आणि असं म्हटलं जातं या दिवशी धान्यांची पूजा केल्यामुळे घरात धनधान्याची कमी पडत नाही, घरामध्ये धनप्राप्तीमध्ये आपल्या वाढ होते. आणि हे सगळे धान्य, आणि बघा आता बऱ्याच वेळेस मला सुद्धा खूप अनुभव आलाय, आपण ज्यावेळेस घरामध्ये ह्या सेवा वगैरे करत असतो ना त्यावेळेस घरामधलं अन्नधान्य सुद्धा कमी म्हणजे संपतं, पण ते फार काळ टिकून राहतं. तर तुम्ही सुद्धा करा. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. काही चूक झाली असेल माफ करा. आणि